मी तुला फोन करणारच होतो. ऍक्च्युली ते कॉल रिसीव्ह करणार होतो मी, रिसीव्ह नाही सॉरी, कॉल बॅक करणार होतो तुला.
ए, मी तुला वायझेड वाटते का रे? हां, की तुझ्या त्या ऑफिसमधल्या पोरींसारखी तुझ्या मागे मागे फिरणारी पोरगी वाटते? तू मला एकदा सांग की नक्की मी तुला कोण वाटते?
बस क्या यार, ये भी क्या सवाल है. अरे यार आहेस तू अपनी.
आता शेपूट नको घालूस हं.
आल्या आल्या बडबड सुरू.
तोंडातल्या तोंडात कशाला पुटपुटतोयस? हिंमत असेल ना तर मोठ्याने बोल.
माझा दम काढण्याआधी ना न आणि न म्हणायला शिक.
अच्छा, आता मग तुला माझ्या प्रोनाऊन्सिएशन मध्ये सुद्धा प्रॉब्लेम वाटतोय का?
अगं करणार होतो तुला कॉल मी, का चिडचिड करतेस एवढी? काय केलं मी असं?
काय केलंय यार तू? इतकं सगळं करून सुद्धा तुला जराही गिल्ट आलेला नाहीये.
का गिल्टी यावा? अगं कामात होतो मी, ट्राय टू अंडरस्टँड.
अशा कसल्या कामात होतास रे तू की तू एक कॉल सुद्धा उचलू शकत नव्हतास?
अगं माझ्या बॉसने सांगितलं होतं ही मीटिंग खूप कॉन्फिडेन्शियल आहे, याच्याबद्दल कुणाला काही सांगायचं नाहीये, प्लीज कुणाचे कॉल मेसेज रिसीव्ह करू नका.
ऐक ना अभ्या, एक काम कर, इथे बघ, बघ इथे बघ ना, काय वायझेड वगैरे दिसतंय बघ.
काही काय बोलतीयस?
मी काहीही बडबडत नाहीये, तू बावळटासारखं बोलतोयस. असं कसं तुझ्या बॉसने सांगितलेलं की कोणाशी बोलू नका आणि कोणाचा कॉल उचलू नका? मी पण करतेच ना जॉब.
तुझा जॉब आणि माझा I T मधला जॉब फरक आहे ना. आणि मी तुला कॉल करणारच होतो अगं.
कधी कधी करणार होतास? आणि तुला सांगू का ए अभ्या, तू आहे ना कुठेही गेलेला नसशील, इथे ढुंगणवर करून पडला असशील त्या फालतू वेब सिरीज बघत.
एक मिनिट, माझ्यावर भलते सलते आरोप करायचे नाहीत. मी काम करत होतो बॉस सोबत गोव्यात गोव्यात.
हा, आत्ता खरं बाहेर यायला लागलंय. तुझं तोंड काळं करत होतास ना तू गोव्यामध्ये?
नाही मी,
कसला निर्लज्ज आहेस रे तू अभ्या. तू तिकडे जाऊन गोव्यात एन्जॉय करत होतास आणि तुला साधा माझा एक कॉल रिसीव्ह करावा असं नाही वाटला.
अगं मी तुला तेच सांगतोय, मी तुला कॉल करणार होतो.
कधी? दारू उतरल्यावर की त्या बीचवरच्या नागड्या रशियन्स बघून झाल्यावर? एवढं खोटं बोलायला तुला शरम नाही वाटत का रे अभ्या?
तू किती बडबड करतेस, जरा शांत हो ना. आणि सगळ्यात महत्वाचा, नागड्या रशियन्स बघायला मी गोव्याला का जाईन?
का आपल्या पुण्यात आहेत का रशियन्स?
डोक्यावर पडलीस का तू जरा? अगं किती चिडचिड करशील, जरा शांत हो, डोकं दुखत नाही का तुझं? हाय वीरेन,
मम्मीने तुमच्यासाठी ब्रेड दिल्या.
मम्माने इडली पाठवली आहे, thank you.
मम्मानं पाठवली आहे का रे इडली?
हा,
कोण रे ही मम्मा तुझी एवढी काळजी करणारी?
नवीन फॅमिली आली आहे समोर, चांगली आहे.
कोण मम्मा?
हो नाही, फॅमिली.
काय म्हणत होतास तू आणि की माझं डोकं दुखत नाही का?
काय म्हणत होतो मी?
अरे अभ्या, तू डोक्यात जातोस रे माझ्या. तुला माहित होतं ना रे दादाची एंगेजमेंट आहे, असं कसं नाही आलास रे तू अभ्या? आणि काय करत होतास तर गोव्यात जाऊन एन्जॉय करत होतास.
एक मिनिट, मी गोव्यात काम करत होतो.
अभ्या, मारून मारून चटणी बनवी ना मी तुझी.
Thank you. चला, इडली, डोसा, सांबार, चटणी चटणी.
अभ्या एक काम कर ना, त्यांच्या घरी जाऊनच ते इडली डोसा सांबर काय काय खायचंय ते खाऊनच ये, मग बोलू आपण हवं तर.
हा बोल ना.
हा
<laughs> आता तू काही इडलीवरून इटली गाठणार आहेस का?
ए, तुझा हा सडका जोक आहे ना, आता चटणीत बुडवून खा, माझ्या समोर नको मारूस.
हे बघ, मला माहिती होतं की अमेय दादाची एंगेजमेंट आहे, पण
पण तुला यायचं नव्हतं ना तिकडे. तुला काय माहिती ते कामाला झुंपणार होते का रे बैला? हा बरं, तुला माहित आहे ना तू आजूबाजूला नसशील तर आई बाबा मला येऊन विचारतात की का रे बाबा भांडलात का, म्हणून मी तुला त्यांच्यासमोर कॉल लावत होते तर पठ्ठ्याचा I will call you लेटरचा message येतो. ते नाही, मला एकदा सांग की तुला काय इलॉन मस्कने एखादं सिक्रेट मिशन बिशन दिलं होतं का रे? हा
तुला माहिती आहे का मीच मूर्ख आहे. काय मला सवय ना माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी तुझ्याशी शेअर करायची. एखाद दुसरी छोटीशी गोष्ट शेअर करायची राहून गेली तर इतकं ऐकून घ्यायला लागतंय मला.
आहेसच तू मूर्ख. तू गोव्याला मला न सांगता गेलास ही तुला साधी गोष्ट वाटते का रे अभ्या? तू आहे ना सोडून दे.
गार्गी, ओय बघ, तुझ्यासाठी गोव्यावरून गिफ्ट आणलंय मी.
खड्ड्यात गेलास तू आणि तुझं ते गिफ्ट.
अरे यार, मी माझा नाश्ता सोडून गोव्यावरून आणलेलं गिफ्ट देतोय तुला, तू माझीच ठसतेस.
तुझी आहे ना ठासायला नाही, लाल करायला पाहिजे, त्याशिवाय तू सुधारणारच नाही. अरे
तू जरा शांत होतेस का?
तुला माहितीये का अभ्या, मी मूर्ख आहे, मी तुझी इतकी काळजी करते, तू गोव्याला गेलायस पण मला तर माहित नाहीये ना रे तू काय करतोयस, कुठे गेलाय, काय झालंय, मला काहीच समजायला मार्ग नाहीये.
गार्गी बास, किती त्रास करून घेते स्वतःला, जरा जिभेला आवर घाल तुझ्या.
तुला लाज लज्जा शरम नावाची काही गोष्ट आहे का रे अभ्या? तू आहे ना माजलायस. त्याचं काय माहितीये का अभ्या, तुला आहे ना आता माहिती झालंय की आपल्या प्रत्येक गरजेच्या सिच्युएशन मध्ये ही येऊन आपल्याला सांभाळणारच आहे, त्यामुळे तू मला टेकन फॉर ग्रांटेड पकडायला लागलाय कुत्र्या.
कुत्र्या, गाढवा, माकडा, अजून कुठल्या प्राण्यांची नाव मला द्यायची असतील ना तर देऊन टाक आत्ताच. तू ना गेम ऑफ थ्रोन्स मधल्या सर्सी लॅनिस्टर सारखी आहेस, एकदम अशी खुंखार.
आणि तू कोणच आहे माइट किंग तोंडाच्या? तुला माहितीये का अभ्या, तुझ्यामुळे ना आई बाबा सगळेच अस्वस्थ झाले रे. अमेय दादाने मला दोनदा विचारलं तुझ्याबद्दल, माहितीये, पण तुला काय कोणाची काळजीच नाहीये.
जाऊ दे ना गार्गी, तुला माझी किती काळजी आहे मला माहिती आहे ना, माझी गुंडी.
ठीक आहे मग सॉरी बोल, म्हण सॉरी.
हो हो म्हणतो, ठीक आहे, I am sorry, माझं चुकलं. खुश? गार्गी यार, तुझ्याशिवाय कोण आहे मला? तूच एकटी माझी बेस्ट फ्रेंड आहेस ना. आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी सगळ्यात आधी तुझ्यासोबत शेअर करतो ना.
आणि मला ढिगाने फ्रेंड्स आहेत हो ना?
बरं गार्गी, मला तुझी हेल्प हवी आहे.
का, काय झालंय?
हे बघ हे बघ सगळ्यात आधी मला प्रॉमिस कर, तू चिडणार नाहीस, वैतागणार नाहीस आणि नाही म्हणणार नाहीस, कारण हे दुसरं कोणीही करू शकत नाही.
अभ्या, जर कुठल्या पोरीशी सेटिंग बिटिंग लावायला लावलीस ना तर थोबाड फोडे ना मी.
अगं ऐकून तरी घे, काही झालं तरी सरळ मारामारीला जाते तुझी गाडी. ऐक ना आधी.
ओके बोल.
फार काही नाही, एका दिवसासाठी माझी बायको व्हायचं.
काय? ए तुला काय ठरकी किडा बिडा चावलाय का रे अभ्या? तुला कळतंय ना मी तुझी फक्त बेस्ट फ्रेंड आहे.
अशी खन्नकन देईन ना.
ऐक, इकडे मी मरायला आलो आणि तुला नको ते विचार सुचतायत.
ओके बोल.
ऐक, गंमत अशी झालीये की मी माझ्या बॉसला असं सांगितलंय की मी गावी गेलो होतो, माझ्या घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं.
काय? अरे अभ्या तू चूप, एवढी मोठी थाप मारशील? तुझे लागलेत आता.
प्लीज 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 तू असं नको बोलूस, प्लीज तू मदत करू शकतेस याच्यात.
पण मी काय मदत करणार आहे याच्यामध्ये तुझी? एक मिनिट, म्हणजे मी तुझी बायको आहे हे सांगून तू बॉसला आज परत एकदा गंडवणार आहेस?
हम्म हम्म
नाही हा अभ्या, अं, अजिबात नाही.
यार, अरे यार, एका दिवसाची तर बायको व्हायचंय तुला,
नाही. अरे यार मी काय लेडी अनिल कपूर आहे का एका दिवसाची बायको व्हायला? हे अजिबात मला नाही जमणार हे.
म्हणजे तू ऐकणार नाहीस?
नाही.
Please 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 यार, please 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 please.
अरे यार नाही हा अभ्या, नाही अजिबात नाही, please यार नाही. Okay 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 ठीक आहे, उठ उठ आता. ठीक आहे, कधी येणार आहे तुझा बॉस?
अगं कुठल्याही क्षणी येईल तो राक्षस.
अभ्या यार तुझी फ्रेंडशिप म्हणजे ना डोक्याला ताप झालाय नुसता. स्वतः पण नाही त्या सिच्युएशन मध्ये अडकतो आणि आता मला पण अडकवलंस.